भाजपचे आमदार राम सातपुते यांनी त्यांच्या तीव्र भूमिकेबाबत मोठं विधान केलं आहे. आम्ही धमकी देणाऱ्या प्रकारातले नाही, मात्र माझं वाकडं कुणी करू शकत नाही, असे सातपुते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. सातपुते यांनी स्पष्ट केलं की ते कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या हितासाठी नेहमीच उभे राहणार आहेत. त्यांच्या या बिनधास्त शैलीमुळे विरोधकांमध्येही खळबळ माजली आहे. त्यांनी राजकारणात पारदर्शकता आणि निडरपणा दाखवण्याचा संदेश दिला आहे.
राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला कार्यकर्ता आहे. असाच आलेला नाहीये, चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो आहे. त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही. आमच्या कार्यकर्त्याला मारलं, कार्यकर्त्याला जर त्या ठिकाणी धमक्या दिल्या, आम्ही धमकी देणारा नाही, तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात करून मारू, भर चौकात. हे या ठिकाणी सांगतो. आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा, आणि राम सातपुतेचं वाकडं तर कुणी काही करू शकत नाही. मी लेचा पेचा नाहीये, मी लढणारा कार्यकर्ता आहे.